काही काम केलेलं नाही माझं मोजमाप व्हावं म्हणून मी काय काम केलेलं नाही मी काम केलं त्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रयत्न केला आणि मी पुन्हा एकदा सांगतो की अडीच वर्षाच्या काळात केंद्र सरकार पूर्ण भक्कमपणे जसं तर उभं राहिलं हे पुन्हा एकदा मी सांगतो कारण शेवटी तुम्हाला राज्याला पुढे न्यायचं असेल तर केंद्राकडे मागावं लागतं जावं लागतं आपल्याला त्यांना आपले प्रस्ताव मांडावे लागतात आणि म्हणून जवळपास दोन अडीच वर्षामध्ये लाखो कोटी रुपयाची निधी आम्ही केंद्राकडून मिळवला आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद पण दे आणि आपल्याला हेच सांगेन की जे काही आता सगळं या राज्यामध्ये असं वाटतंय की काय एवढी सगळी मेजॉरिटी आली एवढं सगळं आलं आणि मग हे कुठे थांबलय कुठे घोडलंय कुठे घोडा आडलं भेटलं नाही मी तुम्हाला सांगतो मी अगदी अगदीपणाचा माणूस आहे मोकळ्या मनाचा माणूस आहे मी कुठेही कुठलंही धरून ठेवणं ताणून धरण असतात माणूस नाहीये मी सांगितलं माझ्या सगळ्या पदांपेक्षा सक्का लाडका भाऊ हे पद आहे नवीन ओळख जी आहे ती एक नशिबाने मिळते मोठी आहे आणि म्हणून मी स्वतः काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही अस अडचणीच आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे हे कधी मनात आणू नका तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे तुम्ही आम्हाला अडीच वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी सगळं करण्यासाठी त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून किंवा एन डी ए आमचे एन डी ए देशामध्ये ए आणि महाराष्ट्रात महायुती त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का एकनाथ शिंदे काय अडचण आहे का बिलकुल नाही त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला अमित शहा साहेबांनाही फोन केला माझ्या भावना त्यांना मी सांगितलं की आम सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल